गावंडे ज्वेलर्स, आपला विश्वास हीच आमची ओळख. परंपरा विश्वासाने जिथे जपली जाते, रोज नव्याने खुलते हे सोनेरी नाते. नमस्कार, गावंडे ज्वेलर्सच्या सुवर्ण विश्वात आपले स्वागत आहे. शंभर टक्के हॉलमार्क व नाविन्यपूर्ण असे मंगळसूत्र, राणीहार, मोहनमाळ, लक्ष्मीहार, कर्णफुले, बांगड्या अशा असंख्य व्हरायटीज, चांदीमध्ये सर्व प्रकारचे पूजेचे साहित्य व गिफ्ट आर्टिकल्स. सुवर्ण संचय व अक्षय सुवर्ण योजना. अल्पावधीतच आपल्या सर्वांचा विश्वास संपादन करणारे paratwada शहरातील पहिल्या क्रमांकाचे सुवर्ण दालन. आजच भेट द्या गावंडे ज्वेलर्स, जगदंबा चौक, paratwada. फोन नंबर सात तीन सात आठ पाच पाच सात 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 सात.
paratwada शहरातील डांबरीकरण केलेल्या रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झाली होती आणि ही दुरावस्था दूर करण्याकरिता पक्के व मजबूत रस्ते करण्याकरिता आमदार बच्चू कडू यांनी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान योजनेअंतर्गत एकशे सत्तावीस कोटींचा निधी आणून रस्त्यांची दुरवस्था दूर केली. परंतु आता हेच काम नागरिकांसाठी त्रासदायक ठरत असल्यामुळे दिवसभर वाहतुकीला त्रास जात आहे. नमस्कार, मी मोनी व आपण बघत आहात City News Paratwada. अशातच रस्त्याच्या दोन्ही बाजूला नाल्याचे निर्माण होणे सुद्धा गरजेचे आहे. पावसाळा सुरू झाल्यामुळे या नाल्यांमध्ये पाणी साचत असल्यामुळे दुकानदारांना दुर्गंधीसोबतच किचडचा सामना करावा लागत आहे. कामात सुरू असलेले हलगर्जीपणा, नागरिकांना होत असलेला त्रास बघता आमदार साहेबांनी नगरपालिका अधिकाऱ्यांची कान उघडणी केली. सोबतच शहरातून वाहणाऱ्या बिच्छी नदी स्वच्छतेबाबत नदीच्या काठावर कॉन्क्रीट भिंत उभारण्याची सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. या समय सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता अभय बारबदे, मुख्याधिकारी धीरज गोहाळ, विनय देशमुख, अरविंद गोठवाल आदी उपस्थित होते. आमदार कडू यांनी कॉन्क्रीट रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचे निर्देश उपस्थित अधिकाऱ्यांना दिले.
हाँ,
हा, ते टर्न होईल ना ते.
टर्न वहाँ से तो टर्न हो ही रही, लेकिन वहाँ से सीधा वो जो पत्ती दी ना जहाँ से, ये जगह बहुत मिल जाती है अपने। और ये काटो इसको, उधर बढ़ा देंगे उसको, और इसका खोलीकरण करना पड़ेगा इसके साथ। तो मट्टी सब उठा लो.
आपण टेंडर केला आहे याचं नदी खोलीकरणचं, त्यामध्ये नदी.
सगळे चलते पूरा ये इधर का भी पूरा सामान करो, जैसे पूरा तोड़ डालो, फिर अपने को पूरा आइडिया आ जाएगा. तो ये वो पुल तक पूरा तोड़ डालना. हाँ, तो ये यहाँ से भी लिया ना अपन ने रोटेशन हॉल, ये जो आ रहा है.